इतिहासापासून शिकत, वर्तमानातल्या वास्तवाचं भान बाळगत, भविष्यामध्ये ज्या प्रकारचं आपल्याकडे तंत्रज्ञान असणार आहे त्याचा वेध इतक्या सोप्या भाषेत अलीकडच्या काळात दुसरा कोणी सांगितलं असेल असं मला वाटत नाही. Anand, my compliments to you for this. याचं कारण, जेव्हा आपल्याकडे पहिल्यांदा कम्प्युटर आणला तेव्हा डावे आणि उजवे असे दोन्ही पक्ष संसदेवर एकमेकाचा हात हातात धरून मोर्चा काढून गेले होते की यामुळे आमच्या तरुणांचे जॉब्स जातील. पुढे जेव्हा त्या उजव्यांचं सरकार आलं तेव्हा त्यांनी पहिली मिनिस्ट्री कुठली स्थापन केली असेल तर ती इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीशी. हे मी तुम्हाला अशा करता सांगतोय की this computer brought tremendous revolution in this country. It created jobs. आणि आज आनंद जे सांगतायत ते तेच सांगतायत की येऊ घातलेला AI repetitive jobs नष्ट करतील, परंतु क्रिएटिव्ह जॉब्स वाढत जातील. आज भारताचा सॉफ्टवेअर एक्सपोर्ट ही इतकी मोठी स्ट्रॅटेजिक कमॉडिटी झाली आहे. जसं सौदी अरेबियाकडे क्रूड ऑइल आहे आणि त्या क्रूड ऑइलचा एक्सपोर्ट मागच्या वर्षी जेवढा होता, नीट ऐका, सौदी अरेबियाचा क्रूड ऑइल एक्सपोर्ट मागच्या वर्षी जेवढा होता त्यापेक्षा जास्त भारताचा सॉफ्टवेअर एक्सपोर्ट होता. आणि हे जे नवीन तंत्रज्ञान AI आपल्याकडे येतं आहे त्यावर जर इथे आपण मास्टरी मिळवली तर लक्षात घ्या, आज 140 बिलियन डॉलरचा सॉफ्टवेअर एक्सपोर्ट फक्त 55 लाख सॉफ्टवेअर इंजिनियर्स या देशाला देत आहेत. If we master this technology and make it to from 55 lakhs to 1 crore 10 lakh working population on AI, our software export will be on AI based $280 billion. याचाच अर्थ बॅलन्स ऑफ पेमेंटची सिच्युएशन ही संपूर्णपणे भारताच्या बाजूनी असेल आणि खऱ्या अर्थाने we will be a $5 trillion economy. हे जर सत्य करायचं असेल तर अशा प्रकारचे संशोधक आणि उद्योजक ही या देशाची गरज आहे. आनंद, काही विशिष्ट वाक्य असतात आणि त्या वाक्याला काही कल्चरल कॉन्टेक्स्ट असतात. आता उदाहरणार्थ सौरभ तापकीर इकडे आला होता. आता त्याच्यावर जर मला बोलायचं असेल तर मी म्हणेन काय जंक्शन माणूस आहे. हे AI मध्ये कसं परिवर्तित होईल?
काय, सॉरी, काय माणूस आहे?
जंक्शन माणूस आहे किंवा एखाद्याचं जे बोलणं असतं त्याच्यामुळे इतकं डोकं दुखायला लागतं की आपण म्हणतो पार डोक्याची कलई करून टाकली.
राईट.
हे AI कसं जनरेट करेल?
इनफॅक्ट हेच खूप चांगलं जनरेट करू शकेल, कारण का ते जे येईल ना तर ते पण तसंच असेल. सो
क्या बात है, क्या बात है.
एक भीती अशी आहे की AIमुळे खूप मोठ्या प्रमाणात जॉब जाणार आहेत. त्याबद्दल आत्ता अमेरिकेमध्ये खूप मोठ्या प्रमाणात चर्चा चालू आहे. AIवर अनेक देशांमध्ये बिल आणलेली आहेत.
बरोबर.
AI काय करू शकतं आणि त्यापेक्षा सुद्धा AI काय करू शकत नाही याची यादी जाहीर झालेली आहे. भारताबद्दल काय सांगाल?
सो भारतामध्ये पण आता या गोष्टींकडे बघायला लागलेले आहेत, कारण का ज्या प्रकारे जॉबवरती इम्पॅक्ट होणार आहे, म्हणजे हा कसा आहे, थोडा लॅगिंग इफेक्ट आहे आपल्या इथे. कारण का तुम्ही जर बघाल तर इकडे आपल्या इथे जनरली जे जॉब्स तयार होतात तर ते आर्बिट्राजमुळे खूप होतात, राईट? लाईक आपण अजून बरेच तसे स्वस्त आहोत. म्हणजे जर तुम्ही काम म्हणजे जेव्हा आउटसोर्सिंग होतं, BPO किंवा कॉल centre, So त्याच्यामुळे आपल्या इकडे जनरली थोडासा लॅगिंग इफेक्ट असतो, राईट?
BPO किंवा call centre industry, offshore.
लाईक म्हणजे जनरली तिकडे जर पटकन झालं तर इथे होत नाहीत, depending on the industry. So मला असं वाटतंय की येस, इम्पॅक्ट होणार आहे का, तर होणार आहे. पण तो जो आहे इम्पॅक्ट, तर तो येण्याआधी बाकीच्या देशांमध्ये जे काही रेग्युलेशन्स येतील किंवा बाकीच्या देशांमध्ये जे काही आपल्याला लर्निंग्ज असतील तर ते आपल्याला इम्प्लिमेंट करायला मदत होईल असं मला वाटतं.
AI हे कॉपी आहे काही नवनिर्मिती आहे?
नुसतं वापरलं तर कॉपी आहे आणि ह्युमन वापरून जर ते जर केलं तर नवनिर्मिती आहे.
वाह, क्या बात है, क्या बात, वंडरफुल. दोन प्रकारच्या गोष्टी असतात. एक असतं सिम्युलेशन आणि दुसरं असतं डुप्लिकेशन. जर तुम्हाला एअरक्राफ्ट कसं उडवायचं हे शिकायचं असेल तर तुम्हाला कोणी हातात विमान देत नाही, उडव, म्हणजे संपलंच, म्हणजे पुढे तर काय सांगायलाच नको.
बरोबर
त्याच्याकरता आधी सिम्युलेटर असतो, तो तशी सिच्युएशन निर्माण करतो.
बरोबर बरोबर.
डुप्लिकेटर असतो, तो तसंच्या तसं निर्माण करतो. AI नेमकं काय करतंय आमच्या आयुष्यात? Is it simulator or is it duplicator?
मी म्हणेन AI is enhancer, right?
वा,
So तुम्हाला म्हणजे तो तुम्ही कसं वापराल त्याच्याप्रमाणे आहे, पण माझ्या दृष्टिकोनातून जर मी बघायला जाईन तर तो एन्हान्सर आहे आपला. सो तुमची जी काही क्रिएटिव्हिटी, आता मी एक जस्ट छोटं उदाहरण देतो याच्यामध्ये. मी पूर्वी लिंक्डइनवरती पोस्ट टाकायचो, तर मी महिन्यातून एखादी किंवा 2-3 महिन्यातून एखादी टाकायचो. कारण का बऱ्याच वेळा, राईट, लाईक आपण लिहितो तर ते लिहायला वेळ लागायचा किंवा बाकीच्या गोष्टी करायला वेळ लागायचा. पण आता जर लिहित असेल मी तर मला आठवड्यातनं 1, 2, 3 पण पोस्ट टाकता येतील. का? कारण त्या माझ्याच लँग्वेजमधनं किंवा मला पाहिजे तशाच त्या जातील. का? कारण का मला ना AIची मदत होते की माझे जे काही विचार आहेत तर ते अजूनही कसे चांगले करता येतील, तिकडनं काही फीडबॅक मिळतोय का, या ज्या गोष्टी आहेत ना, तर पूर्वी मला कोणीतरी भाषातज्ञ त्याच्याशीच मला त्या बोलून गोष्टी करायला लागायच्या, तर त्या मला AI बरोबर करताना माझा तो एन्हान्स, म्हणजे तो जो माझी प्रॉडक्टिव्हिटी वाढते तर ती AIमुळे वाढते. त्याच्यामुळे डुप्लिकेशन पण फॉर एक्झाम्पल तुमच्या कामाप्रमाणे ते होतं, पण जर समजा तुम्ही त्याच्यामध्ये क्रिएटिव्हिटी वापरत असाल तर ते डुप्लिकेशन आहे. मला असं वाटतं की ते काइंड ऑफ सिम्युलेशन आणि प्रॅक्टिकल एक्सपिरियन्सेसला सुद्धा उपयोगी पडेल ते.
एक जॅपनीज फळ विक्रेत्याशी तुमची आई बोलत होती. 90% त्यांचं एकमेकाला कळत नव्हतं. World is flat. Can there be a day where AI will come out with a universal language which anybody and everybody, irrespective of which color of the skin, which nationality and the passport you possess, you can have?
Yes आणि नो. आता मी येसचं पहिल्यांदा सांगतो की असे टूल्स तुम्हाला आत्तासुद्धा बनवता येऊ शकतात आणि बऱ्यापैकी, राईट, लाईक ते म्हणून मी 60-70% ते तुम्हाला दुसरा माणूस जो काय बोलतोय तर तो ती गोष्टी सांगू शकतो. पण आता मी एक तुम्हाला सांगू का की कधी कधी आपल्याला दुसऱ्याचं 100% जरी कळत असलं तरी संवाद होत नाही.
वाह वाह, बहुत बढिया, बहुत बढिया.
पण हेच जेव्हा ना दुसऱ्याशी बोलायचं आहे तुम्ही, तर ती आत्म्याची जी भाषा आहे ना, तर तो भाग कुठलंही असं टूल घेऊन येणार नाही.
वाह. 80च्या दशकामध्ये एक फ्युचरॉलॉजिस्ट होता ज्याच्या पुस्तकांनी त्या काळामध्ये गारूड केलेलं होतं आणि तो फ्युचरॉलॉजिस्ट म्हणजे ऑल्विन टॉफलर.
ओके.
आणि त्याची बरीच पुस्तकं होती. त्यातलं one of the latest one in those days was The Third Wave. आणि त्या थर्ड वेव्हमध्ये त्यांनी आलेल्या इंडस्ट्रियलायझेशनमुळे माणसांचं यांत्रिकीकरण होणार आहे आणि तो धोका किती मोठा आहे याचं एक भीषण चित्र पेंट केलं होतं. आज जे सगळे आपल्याला नागरीकरण किंवा कुटुंबामधले जे प्रॉब्लेम दिसत आहेत त्या सगळ्याचं मूळ त्या औद्योगिकरणामध्ये, त्या यांत्रिकीकरणामध्ये आणि माणसावर यंत्राचा प्रभाव किंवा माणूस यंत्राप्रमाणे वागायला लागला त्यामुळे झालेलं आहे.
खरं.
AI is coming and it is here to stay. If you are Alvin Toffler, what is your prediction?
I think AIमुळे मला असं वाटतं जग अजून जवळ येणार आहे. म्हणजे आता इंडस्ट्रियलायझेशनमध्ये काय झालं होतं की तुम्हाला फिजिकल वेळ खूप द्यायला लागायचा. आता तुम्ही बघाल, जेव्हा पॅन्डेमिक झालं तर तेव्हा तुम्ही घरी जास्त काळ राहायला लागलात, राईट? तुम्हाला घरून काम करायची ऑपॉर्च्युनिटी मिळाली का? कारण का ते तुम्ही IT, म्हणजे प्रायमरीली जे IT फील्डमध्ये होते त्यांना. आता जर समजा आपण चांगल्या प्रकारे AI वापरायला लागलो, जर समजा आपण सगळ्यांच्या भाषा किंवा सगळ्या गोष्टी समजायला लागलो, इतर देशांमध्येच्या लोकांच्या बरोबर सुद्धा आपले रिलेशनशिप चांगले व्हायला लागले आणि आपण जर समजा प्रॉडक्टिव्ह, म्हणजे मी जसं म्हटलं तसं की आता हे लिमिटेड फील्डबद्दल मी बोलतोय आत्ता, पण जर मी मला एन्हान्सर म्हणून जर बघितलं मी त्याला की उद्या ॲग्रिकल्चरल फील्डमध्ये सुद्धा, राईट, लाईक ड्रोन वापरून जर मी माझं काम जे आहे ते कमी केलं तर मला कदाचित घरच्यांबरोबर जास्त वेळ देता येईल. तर मी म्हणेन की हे उलटं होणार आहे. जर चांगल्या प्रकारे जर आपण हे वापरू शकलो ना, तर I think आपल्याला अजूनही लाईक घरात लोकांना वेळ द्यायला अजून वेळ मिळेल असं मला वाटतं.
आज जी AIची संशोधनाची दिशा आहे ती बघता की जी कृत्रिम बुद्धिमत्ता आहे, I don't know this is the right word, ही जी कृत्रिम बुद्धिमत्ता आहे ती आमच्या बुद्धिमत्तेशी बरोबरी करते का स्पर्धा करते?
<laughs> That's a good question. So it depends on my type of the application, to be frank, मी तुम्हाला म्हणेन. पण ती तुमच्याशी जिथे मी म्हणेन की हा खरंच खूप अवघड आहे प्रश्न ॲक्च्युली उत्तर द्यायला. It depends on the type of the application. पण तुम्हाला ती आत्ताच्या तरी नजदीकच्या काही वेळामध्ये म्हणजे किंवा पुढच्या काही वर्षांमध्ये तरी ती तुम्हाला मदत म्हणून आहे, पण ह्याच्या पुढे कदाचित तुमच्या बऱ्याच गोष्टी ती करू सुद्धा शकेल.
मग याच्यातनं पुढचा प्रश्न येतो की मग तसं झालं तर AI ही स्पर्धा आहे की सहाय्य?
AI, हे बघा, मला असं म्हणायचं आहे की जर उद्या मला AIनी घरच्यांबरोबर वेळ देण्यासाठी जास्त वेळ दिला आणि त्यांनी जर माझी सगळी कामं केलीत तर माझ्यासाठी ती स्पर्धा नाही आहे.
वा, क्या बात है. एक गोष्ट आपल्याकडे वारंवार बोलली जाते की ती म्हणजे यंत्रयुगाने माणसाचं यंत्र बनवलं आणि त्याच्यावर भरपूर चित्रपटही आले. मॉडर्न टाइम्स नावाचा एक अतिशय सुंदर चित्रपट चार्ली चॅपलिन यांचा आहे, यूट्यूबवर आहे जर आपण पाहिलात तर. सेकंड वर्ल्ड वॉर नंतर जे एक यांत्रिकीकरण आमच्या सगळ्या भावभावनांचं झालं याचं एक विलक्षण सुंदर असं चित्रीकरण त्याच्यात आहे. AIमुळे एक प्रकारचं क्षुल्लकीकरण होत आहे, आमचा बॉन्साय होतोय, आमचा सिग्निफिकन्स कमी होतोय. It does matter that we must exist, but our significance and contextuality is going. या क्षुल्लकीकरणाबद्दल काय सांगाल?
मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणेच की तुम्ही कुठल्या दृष्टिकोनातून बघताय AIकडे त्याच्यावरती खूप अवलंबून आहे. जर समजा तुम्ही त्याला तुमचा एन्हान्सर म्हणून बघताय तर तुम्ही त्याला म्हणजे don't consider, right, like it's your competitor, consider that, right, like it's your साथीदार आहे तो तुमचा. असा जर तुम्ही जर विचार केलात ना त्याचा, तर तुम्हाला तो मल्टिप्लाय करणार आहे. सो त्याच्यामुळे तुम्ही तो कसा वापरताय याच्यावरती खूप अवलंबून आहे. म्हणजे आत्ता न कळत आपण सगळीच जण गुगल मॅप वापरतोय, आपण AI हा आपल्याला इंटिग्रेटच झालेलो आहोत आपण, राईट? लाईक सो तुम्ही बघाल तर बऱ्याच गोष्टींमध्ये आपण AI वापरतोय, पण त्याच्या सगळ्याचा फायदाच होतोय आपल्याला. सो उद्या जर समजा आपण AI चांगल्या प्रकारे वापरला तर AI आपल्यासाठी, आपण AIसाठी नाही आहोत.
ओके, इथे एक असा वर्ग आहे, वरती बसलेली मुलं आहेत की ज्यांना AIमध्ये आयुष्य काढायचं आहे आणि असा एक वर्ग आहे की ज्यांना AIची तोंड ओळख सुद्धा झालेली नाही आहे. अशा वर्गासाठी AI समजून घेण्याकरता what are the best options available?
सो पहिली गोष्ट म्हणजे आता तुम्ही नेटवरती गेलात तर तुम्हाला बरीच इन्फॉर्मेशन मिळेल. पण मी म्हणेन की तुम्ही आत्ता हे जनरेटिव्ह ॲप्लिकेशन्स बरेच आहेत की ज्याच्यामध्ये ते तुम्हाला खूप चांगली कॉन्टेक्च्युअल इन्फॉर्मेशन देतील. सो तुम्ही तिकडे जा आणि तिथे जाऊन तुम्ही म्हणजे ऑफकोर्स राईट लाईक तुम्ही बघू शकता. आपल्याकडे ह्याच्या आधीसुद्धा चिन्मय जे आले होते तर त्यांनीसुद्धा खूप चांगल्या प्रकारे AIबद्दल माहिती दिली. तुम्ही त्यांचा पण व्हिडिओ बघा. खूप इन्फॉर्मेशन आणि काय म्हणतात त्याला की तुम्हाला कोर्सेससुद्धा बरेच आहेत, तर मी म्हणेन त्याच्याकडे बघा. पण सगळ्यात महत्त्वाचं आहे ना की AI म्हणजे मी आणि परत एकदा सांगतो की AI हे तुम्हाला अवेअरनेस असणं आणि तुम्ही बेसिकली ते कुठे वापरायचं, राईट लाईक ह्याचं जर बघितलं तर तुम्हाला हे सगळंच शिकायची म्हणजे प्रोग्रॅमिंग वगैरे शिकायची गरज नाही आहे. तुम्ही जर प्रॉब्लेम स्टेटमेंट जर काढलात आणि तुम्ही जर बघितलं की तुम्ही AI कशा प्रकारे म्हणजे रिपिटेटिव्ह त्यातल्या गोष्टी आधी सुरुवातीला काढून त्याच्यामध्ये एजंट्स आणि किंवा हे वापरून तुम्ही तो कसा ऑटोमेट करताय ना, तर तो जर भाग आधी बघितलात ना तर तुम्हाला खूप फायदा होईल.
वा. मला कल्पना आहे की इथे बसलेल्या अनेकांना हे सगळं ग्रीक अँड लॅटिन वाटत असेल, पण लक्षात घ्या, it's not Greek and Latin, it is as close to you as your skin. फक्त त्याची तुम्हाला जाणीव होत नाही आहे. म्हणून आज यांना वक्ता म्हणून आमंत्रित केलं होतं. याचं कारण एक मोठी पिढी AI बरोबर जगायचं शिकायला आपण भाग पाडणार आहोत, तर एक दुसरी पिढी त्याशिवाय जगता येत आहे का याची धडपड करायला आत्ता प्रयत्न करते. या दोहोंच्या संगमावर हा आनंदसागर उभा आहे.